जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी राज्यभरातील कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला असून काम बंदचा इशारा देखील दिलाय. दोन हजार पाच नंतर शासनाने ही योजना बंद करून नवीन पेन्शन योजना लादली आहे, परंतु रिटायरनंतर कोणताही ठोस आधार शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना नाही. याच पार्श्वभूमीवर दिनांक चौदा डिसेंबरपासून जुनी पेन्शन लागू करणे आणि इतर मागण्यांसाठी राज्य शासकीय कर्मचारी विविध संघटनांनी पुकारलेल्या संपास पंचायत समिती येवला अंतर्गत असलेल्या लिपिक वर्गीय संघटना, ग्रामसेवक संघटना, पशुसंवर्धन कर्मचारी संघटना, लेखा संघटना, स्थापत्य अभियांत्रिकी संघटना, पर्यवेक्षिका संघटना इत्यादी सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जाहीर पाठिंबा देण्याचे जाहीर केलंय. याबाबत गटविकास अधिकारी यांच्याकडे संघटनेने निवेदन देखील सादर केलंय. यावेळी सहाय्यक प्रशासन अधिकारी Sanjay Kumawat, Rajendra Shelar, R D Bhamre, D K Bhosale, A R Salunke, S R Chavan आदींसह सर्व विभाग अधिकारी पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले आहेत. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
आज संपूर्ण राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी प्रामुख्यानं सर्व पंचायत समित्या, सर्व जिल्हा परिषदा, तहसील कार्यालय या ठिकाणी द्वारसभा घेण्यात येत आहे. प्रवर्ग संघटनेचे सर्व कर्मचारी, संघटनेचे नेते या ठिकाणी सदरच्या आंदोलनामध्ये, या संपामध्ये सहभागी आहेत. शासनाला नम्र विनंती आहे, दोन हजार पाच नंतर जी बंद केलेली जुनी पेन्शन योजना आहे ती आमच्या बांधवांना लागू करावी. पेन्शन योजनेमध्ये एक म्हातारपणाची काठी आहे आणि शासन ती म्हातारपणाची काठी या ठिकाणी हिरावून घेत आहे. आज म्हातारपणामध्ये बरेच दाम्पत्य या ठिकाणी उघडं पडण्याची शक्यता आहे आणि म्हणून शासनाला या मागील काळामध्येही आम्ही सर्व संघटनांनी एकत्र येऊन संप करून अनेक वेळा विनंती करून या शासनाने तो तिढा आत्तापर्यंत सोडवलेला नाही. काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतसुद्धा त्या ठिकाणी सकारात्मक अशी चर्चा झाली नाही, म्हणण्यापेक्षा हा प्रश्न सुटला नाही आणि म्हणून कर्मचाऱ्यांना इच्छा नसतानाही या ठिकाणी शासनाने नकारात्मक भूमिका घेतल्यामुळं हा संप शासनाने कर्मचाऱ्यांना लादला हे या ठिकाणी खेदा खेदाने व्यक्त करावं लागतं. आज जनतेची कामं करीत असताना जनतेची प्रतारणा होऊ नये, जनता या ठिकाणी अडचणीत येऊ नये, ही आमची रास्त अपेक्षा आहे. आम्ही शेवटी या जनतेचे सेवक आहोत, आम्हाला याचं भान आहे. परंतु सरकार जर पोटाव मारत असेल तर आम्हाला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही
ती <clears throat> कार्यालयातील संजय कुमावत, सहाय्यक प्रशासन अधिकारी. आज संपूर्ण राज्यामध्ये विविध संघटना यांनी बंद पुकारला आहे, संप पुकारला आहे. कारण दोन हजार पाच नंतर या शासनाने एन पी एस म्हणून ही नवीन प-, पेन्शन योजना लागू केली आहे. परंतु आमच्या कर्मचाऱ्यांची मागणी आहे जी जुनी पेन्शन योजना आहे तीच राहू द्यावी, कारण सेवानिवृत्तीनंतर उदरनिर्वाहासाठी एकमेव साधन ते असतं, कारण त्याच्याशिवाय उदरनिर्वाह आपण व्यवस्थित करू शकत नाही. कारण नि-, सेवानिवृत्तीनंतर वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी लागतात, वेगवेगळ्या प्रकारचा खर्च असतो, हा वाढत चालतो आणि या शासनाला वेळोवेळी आम्ही आंदोलनं करूनसुद्धा हे शासन जागा होत नाही, धूळफेक चालूच आहे. कालच्या बैठकीमध्ये कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय त्यांनी घेतलेला नाही. विधान अ, सभेपूर्वी आम्ही अ, ही पेन्शन योजना जाहीर करू, म्हणजे निवडणुकीचे अ, वेध अ, च्या आधी जर तुम्ही जाहीर करणार आहे तो निर्णय आत्ताच लागू अ, करा ना, त्याच्यात काय याच अधिवेशनामध्ये मंजूर करा ठराव, हा हा हे म्हणणं आमचं आहे. त्यामध्ये, अ, जनतेची अडवणूक होऊ नये हे आमचं रास्त मत आहे, परंतु आम्ही अन्यायसुद्धा सहन करू शकत नाही. त्यामुळे आजपासून सर्व संघटनांचा बेमुदत संप हा चालू राहणार आहे. त्यासाठी, अ, वेगवेगळ्या संघटना याच्यामध्ये, अ, ब-, पाठिंबा देत आहे आणि एकजुटीने हा, हा प्रश्न शासनाला, अ, मान्य करावाच लागेल आणि मान्य करायला आम्ही भाग पाडू. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, या ब्रीदवाक्याप्रमाणे सगळं संघटना, अ, या संपात सामील आहे आणि शासनाला आम्ही निर्णय घ्यायला भाग पाडू, अ, ही आमची प्रखर भूमिका आहे.
पेन्शन लागू केलेली आहे दोन हजार पाच नंतर, ती शासनाने कर्मचाऱ्याची केलेली शुद्ध फसवणूक आहे. जुनी पेन्शनच ही आम्हाला पाहिजे आहे. जुन्या पेन्शनसाठी आमचा हा लढा आहे. आम्हाला जुनी पेन्शनच मिळावे आणि आमच्या भविष्याची काठी जी शासनाने हिसकावून घेतलेली आहे ती मिळवण्यासाठी आम्ही कोणत्याही बेमुदत संपावर आहोत.
शासन आम्हाला नवीन पे नवीन पेन्शन योजना लागू केली आहे, ती आम्हाला मान्य नाही आहे. आम्हा सर्वांना जो दोन हजार पाच नंतर जे लागलेले कर्मचारी आहे त्यांना नवीन जुनी पेन्शन लागू करावी यासाठी आम्ही आज संपावर उतरत आहे इथे.
आणि आपण
आम्हाला जुनी पेन्शन लागू करण्यात यावी, आमच्या काही वेतन त्रुटी आहेत त्या देण्यात याव्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांना रेग्युलर करण्यात यावं, हे आमच्या मागण्या आहे.